नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी येणार आहे या संदर्भात भरपूर लाभार्थ्यांचे व्हॉट्सअपवरती मेसेजसुद्धा आलेले आहेत, कमेंटसुद्धा आलेले आहेत. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत ज्या भगिनी पात्र झाले आहेत अशा पात्र भगिनींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. भरपूर अशा भगिनींच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत, परंतु काही महिला भगिनींच्या खात्यावरती आतापर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही. अशा भगिनींच्या खात्यावरती येणाऱ्या हप्त्याबरोबर चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. ज्यांना पूर्वी पैसे मिळालेले नाहीत, अर्ज मंजूर झालेला आहे, अशा भगिनींना फक्त ज्या भगिनींच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले आहेत अशा भगिनींना फक्त एक हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. आता हा हप्ता कधी येणार आहे या संदर्भात अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आली नाही. भरपूर असे लाभार्थी कमेंट करत होते, व्हॉट्सअपवरती मेसेज करत होते, म्हणून हा व्हिडिओ घेतलेला आहे. तारीख तिसऱ्या हप्त्यासंदर्भात अजून फिक्स करण्यात आली नाही. तारीख जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती आपण नक्की माहिती घेणार आहोत. एकच ध्यानात ठेवा, ज्या भगिनींच्या खात्यावरती पूर्वी तीन हजार रुपये जमा झाले आहेत अशा भगिनींच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. ज्या भगिनींना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही अशा भगिनींच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. ज्या भगिनींनी सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे चालू महिन्यामध्ये अर्ज केलेला आहे अशा भगिनींच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत, जर त्यांचा अर्ज मंजूर झाला तर, अन्यथा होणार नाही. जेव्हा तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून तिसऱ्या हप्त्यासंदर्भात येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती नक्की आपण सविस्तर माहितीचा व्हिडिओ घेणार आहात. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.